धडामवाडी गावाचे ग्रामदैवत श्री आमजाईदेवी मंदिरासाठी गावातील ग्रामस्थ व पोपटराव कदम यांच्याकडून लाईटची सोय. धडामवाडी, तालुका पाटण येथे गावाचे ग्रामदैवत श्री आमजाईदेवी हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी आहे. या ठिकाणी विद्युत लाईटची सोय नव्हती. गावातील सर्व लोकांनी व पोपटराव कदम यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी लाईट नेण्यासाठी विचार केला आणि या ठिकाणी आज लाईटचे काम पूर्ण केले. या कामासाठी गावातील सर्व लोकांचे व पोपटराव कदम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी पोपटराव कदम यांनी बापू सपकाळ, दत्ता कदम, गणेश सकपाळ, गावाचे सरपंच, उपसरपंच, भिसे वायरमन, देवस्थानचे पुजारी शामराव कदम, खाशाबा धुमाळ, श्रीपती कदम, अशोक कदम, भिकाजी कदम, सुरेश कदम, विठ्ठल कदम, राजाराम सर, खाशाबा जाधव वायरमन, अरविंद कदम, सर्व महिला मंडळी यांचे आभार मानले. पोपटराव कदम यांनी सर्व लोकांना एकत्रित करून चांगला मोलाचा वाटा घेऊन गावात चांगले सहकार्य केले. केरा विभागातून पोपटराव कदम यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
पाटण तालुक्यातील धडामवाडी गाव हे खेडेगाव आहे आणि या गावाचे ग्रामदैवत एक डोंगराच्या पायथ्याशी वसलेले आहे. आमजाई देवी ग्रामदेवस्थान आहे. या ठिकाणी लाईटची सोय नव्हती, तरी गावातील सर्व नागरिकांनी व धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेऊन या मंदिराची लाईटची सोय करण्यासाठी मोठे प्रयत्न केलेत. तरी आज या ठिकाणी आमजाई देवी ग्रामदेवस्थानच्या ठिकाणी लाईटचे काम पूर्ण करून सर्व गावातील लोकांनी श्रमदान करून या ठिकाणी मोलाचा वाटा उचललेला आहे. तसेच धोंडीराम सामाजिक संस्था धडामवाडी यांनीही खारीचा वाटा उचलून यामध्ये विद्युत पुरवठा चालू केलेला आहे. तरी धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्थेच्या तर्फे मी सर्व गावकऱ्यांचे व महिला मंडळाचे मी अभिनंदन करतो.